हे जे पार्सल आलं होतं ते मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि म्हटलं होतं वेट लॉस रिलेटेडच आहे काहीतरी. तर खूप हे जड होतं, तर तुम्ही गेस केलं असेल, कोणी नसेल केलं तर इकडे शिव बसला होता ओपन करायला. माझे काही पार्सल आले की सगळ्यात जास्त घाई असते त्याला ओपन करायचे आणि त्याच्यामध्ये काय हे बघायची, येऊस तर दम नसतो त्याला. तर फायनली ओपन केलं होतं आणि याच्यामध्ये हे डंबल्स होते, जे की दोन होते 3-3 kgचे, जे की मी मला ना एक्झरसाईजसाठी आणले होते, जे की मला सुरू करायचे म्हणजे कार्डिओ एक दिवस, एक दिवस हे डंबल्सची एक्झरसाईज. तर असं मी ठरवले, पण वेळच भेटत नाही आहे, कारण रोज काही ना काही कुठं ना कुठं डेली जाते. तर मग तिकडं कुठं बाहेर जायचं म्हटलं का मला सकाळपासूनच टेन्शन येतं आवराआवरीचं. तर त्याच्यासाठी आता काही नाही, आता सगळं झालं आहे बाहेर जायचं, तरीही मी आज जाते बाहेर. आता आम्ही जातो आहे पुण्याला. तर आज आता मी तुम्हाला कालच म्हणलं होतं की आता कुठं नाही जायचं, मंगळवारपासून मी बस मस्त व्यवस्थित एक्झरसाईज रायटिंग तुम्हाला सांगेल म्हणून. तर म्हणजे मी कशी करणार आहे, काय करणार आहे. आणि त्या टॅबलेट पण मी तशाच ठेवून दिल्यात आहे, कारण जेव्हा डायटिंग करायची, जेव्हा एक्झरसाईज करायची त्यावेळेसच त्या टॅबलेट घेता येईल म्हटलं. आणि मी आत्ता ना मस्त पोट भरून खाते पिते, कारण बाहेर गेल्यानंतर जरा जास्त खाणं पिणं होतं. सो तर इकडं मी सकाळी सकाळीच कपडे धुतले होते आणि इकडं बघा शिवांशने किती राडा केला होता. तर कुठं जायचं आहे, कशासाठी पुण्याला जायचं हे पण मी तुम्हाला सांगते. तर जे होतं का वेट लॉसचं, तर मग आता जेव्हा मी घरी राहील का तेव्हाच माझ्याच्याने वेट लॉस होईल. तर जे बाहेरचे काम आहेत ते रोजच काहीतरी नवीन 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 येतं आहे, तर मग ते जावं लागतं. पण आता जवळपास आता मी पटपट सगळं बाहेरचं एकदा सगळीकडून जाऊन येते आणि त्याच्यानंतर मग घरी राहिले ना मग मला हे करायला. तर आम्ही 2 दिवसासाठी जात होतो. तर इकडं मी माझं गटुडं बांधलं होतं, कारण बॅग मम्मीकडं होती आणि मम्मी रानातून बॅग घेऊन येऊन वरी येऊन भरणार होती. म्हटलं नको, मीच येते खाली गाडीमध्ये. मग ते गाडीमध्ये गटुडं ठेवलं आणि तिने बॅग पण आणली होती, तर ते तसंच ठेवलं होतं. म्हणलं जिथं जायचं आहे तिथे गेल्यानंतर काढता येईल. आणि वाटामध्ये चव्हाण साहेबाचे आणि मम्मीचा एक व्हिडिओ शूट केला. त्याच्यानंतर चव्हाण ह्याचे शिवचे आणि मम्मीचे झाले थोडेफार भांडणं, त्यांचं सुरूच असते सारखं होते थोडे थोडे भांडणं. तर आम्ही पुण्याला कशासाठी जात होतो, काय जात होतो ते सांगते मी तुम्हाला सगळं. तर वाटामध्ये ना इथं ना डाळीच्या पिठाचे वडापाव खूप छान भेटतात, पण आम्हाला उपवास होता. आम्ही एकदम एकादशी दिवशी चाललो होतो, ती मोठी एकादश असते ना त्या दिवशी. तर शिवला खाऊ घातला आणि मी फक्त चहा पिले. अगोदर मला फिरायला खूप आवडायचं, मी म्हणायचे गाडी घेतली ना मी एक दिवस पण घरी नाही बसणार. पण आता असं वाटायला आता रोज बाहेर काही ना काही काम निघत आहे, काही ना काही कामानिमित्त जाते मी बाहेर, असं नाही तर मग कधी बोर झालं तर जात असते. तर आता असं वाटायला की घरी मला निवांत वेळ, मस्त दिवसभर झोपायचं, आराम करायचा, खायचं प्यायचं, मस्त स्वयंपाक, असा वेळ कधी भेटेल असं झालंय. कारण डेली म्हणजे आज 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 म्हणते मी हां आता उद्या ना उद्या मस्त आराम करायचा, पण सकाळी काहीतरी निघतं म्हणजे निघतंच काम आणि जावं लागते बाहेर. तर आता खूप दिवसानंतर लास्ट संडेला वेळ भेटला होता, मस्त घरी होते दिवसभर, कुठंच गेले नाही.
मस्त रिलॅक्स आरामशीर. आणि उन्हाळ्यात तर बाहेर जाऊच वाटत नाही आता. आणि ना बाहेर गेल्यानंतर ना एवढं दमून येतं ना माणूस, तर त्याच्यामुळं काय होतं, एक्झरसाईज पण करू वाटत नाही आणि खूप कंटाळा येतो. तर मग ज्या दिवशी घरी असले का मग घरी व्यवस्थित प्रॉपर डायटिंग करता येते, एक्झरसाईज करता येते, खाण्यापिण्यावर कंट्रोल करता येतं. घरचं आपण घरी बनवून कमी कमी ऑइल टाकून वगैरे बनवू शकतो किंवा काहीतरी वेगळं जे डाएटमध्ये असतं, प्रोटीन रिच डाएट, तर ते बनवू शकतो. तर असा विषय होतो. तर हे बघू शकता आम्ही आता गाडीमध्ये ना महाराजांची मूर्ती बसवली आहे आणि ते मी तसलं समोर लटकवायचं पण महाराजांचं मागवलं आहे, तर ते खूप छान दिसत होतं. पण ते जे समोर लटकवायचं आहे का ते जरा निघून पडतं आहे, तर बघू त्याला फिट बसवावं लागेल. महाराजांची मूर्ती कशी आहे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ना कशासाठी काय मी तुम्हाला आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. आणि लवकरच मी 2-3 दिवसामध्ये थोडे प्रमोशन वगैरे आहेतच, तर ते सगळे क्लिअर करून लवकरच मी माझं वेट लॉसचं प्लॅन, डाएट, एक्झरसाईज, कारण डंबल्स मागवले त्याच्यावरूनच कळालं असेल तुम्हाला की मी करणार आहे. फक्त ना हे जरा 2-3 दिवस झाले का, आता पुण्यावरून जाऊन आल्यानंतर एक प्रमोशन आहे, तेवढं झालं का मग काही नाही आहे, बघू निघलं तरी. पण आता कन्फर्म वेट लॉस करायचं आहेच.